त्याचा अर्थ असा आहे की तीन गोष्टींची सगळ्यांनी हृदयाच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे. एक आहे हृदयाच्या लक्षणांबद्दल जागरूक राहायचं आहे, छातीत दुखणे, दम लागणे किंवा अस्वस्थ वाटणे, घाम येणे. दुसरं आहे अर्ली डिटेक्शन, रेग्युलर स्क्रीनिंग. एक्सपर्ट्सकडून रेग्युलर चेकअप करायला पाहिजे. ॲज अर्ली ॲज ट्वेंटीजपासून हार्ट स्क्रीनिंग करायला पाहिजे, स्पेशली जेव्हा फॅमिली हिस्ट्री असते. आणि त्याच्यामध्ये नो your numbers नावाचं एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये इन जनरल अवेअरनेस पाहिजे की ब्लड प्रेशर आपलं एकशे तीस ऐंशीच्या खाली पाहिजे, आपलं ब वेट आयडियल पाहिजे, body mass index twenty four twenty थ्रीच्या खाली. तुमचं जे H B one A C जे डायबिटीज दाखवतं त्याचं रेग्युलर स्क्रीनिंग व्हायला पाहिजे आणि ते फाईव्ह पॉईंट सेवनच्या खाली पाहिजे, म्हणजे तुम्ही non diabetic. Five point seven to six point four is pre diabetic आणि गुड, चांगली बाब आहे की ते रिव्हर्स होऊ शकतं नॉन डायबिटिकमध्ये. तुमचं इन जनरल तुम्हाला काही रिस्क फॅक्टर नसेल तर तुमचं cholesterol, L D L cholesterol, ज्याला आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो, ते शंभरच्या खाली असायला पाहिजे. सो नोईंग your numbers. आणि मग प्रिव्हेन्शनमध्ये आपण सगळे जसं बोललो, आहार आहे सगळ्यात महत्त्वाचा, साल्ट, मीठ आणि शुगर कमी ठेवणे, व्हेजिटेबल्स, फ्रुट्सवर जास्त भर देणे. दुसरं आहे रेग्युलर व्यायाम, नियमित व्यायाम करणे. तिसरं आहे व्यवस्थितशीर झोप घेणे. चौथा आहे व्यसनांपासून दूर राहणे आणि स्ट्रेस मॅनेज करणे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या don't miss a बीटच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. व्हाईट लोटस हॉस्पिटलमध्ये एकदम स्टेट ऑफ आर्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि one of the best team of experts आहे हार्ट टीम, जे कुठल्याही प्रकारच्या हार्टच्या आजारासाठी, ते अँजिओप्लास्टी असो, काही डिव्हाइस प्रोसिजर असो, टावी असो, मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी असो, रिपेअर्स असो, हे सगळं करण्यासाठी सक्षम आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर वाईज आणि टीम एक्सपर्टीज वाईज खूप चांगले अनस्थिशिओलॉजिस्ट डॉक्टर आहेत, इंटेन्सिव्ह केअर डॉक्टर आहेत. तर टीम एक one of the best team आपण म्हणू शकतो ती अवेलेबल आहे आणि ह्या सगळ्या प्रकारच्या ॲडव्हान्स सोयी आपण इकडे उपलब्ध केलेल्या
तर मोठ्या प्रमाणात हृदयविकाराचा अ, प्रमाण जास्त वाढलेलं आहे, याच्यामागचं कारण?
आहेत. त्याला लाईफस्टाईल डिसीज म्हणतात. आजकालचा जो दिनक्रम आहे, स्ट्रेस आहे मेन तो फॅक्टर आहे, आहार आहे, जसं सगळ्या डॉक्टरांनी बोलले, जंक फूड्स, प्रोसेस फूड, मैदा, मीठ, साखर याचं प्रमाण खाण्यामध्ये, कोल्ड्रिंक्स वाढलेलं आहे. त्या गोष्टी हा हृदयाच्या आजारासाठी कारणीभूत आहे. व्यसन आहे, स्ट्रेस आहे, झोपेची कमतरता आहे, ह्या सगळ्या गोष्टी मेन कारण आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त काही फॅमिली हिस्ट्रीज असतात आणि आपलं रेग्युलर स्क्रीनिंग न केल्यामुळे पण आपण असं गृहीत धरतो की माझं हृदय चांगलं आहे, तर त्याची पण एक गरज आहे ज्या ह्या वर्ल्ड हार्ट डे निमित्त ते आपण सगळ्यांसमोर न्यायला पाहिजे की regular screening by experts is. Doctor Nitin Gundre, me heart surgeon आहे आणि ही आमची पूर्ण हार्ट टीम आहे.
हृदय दिवस साजरा होतोय आपल्या हॉस्पिटलमध्ये, कसं बघता या सगळ्या?
आणि बदलणारी लाईफस्टाईल काय सांगाल?
अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. I think world heart डेच्या निमित्त अ, आमचं कर्तव्य बनतं. अ, मी व्हाईट लोटस इंटरनॅशनल हॉस्पिटलच्या परिवाराचा एक भाग आहे आणि खूप गर्वाने सांगतो की आम्हाला आमचा हाच प्रयत्न आहे की लोकांची हृदयाची तब्येत आपल्याला कशी सुधारता येईल ह्याच्यातर्फे फोकस आहे. हल्ली तरुण वयामध्ये पण heart blockages, heart attacks, cardiac arrest आणि सडन कार्डियक डेथ ह्याचा प्रकोप आहे. तर माझी नम्र विनंती आहे सगळ्या जेन झेड लोकांना, तुमच्या लाईफस्टाईलकडे परत एकदा पहा आणि सुधारा. प्रोसेस फूड्स, बाहेर हॉटेलमध्ये खाणं, अ, व्यसनं, तंबाखू, ड्रिंक्स, अ, झोप सहा ते आठ तास घेणं, अ, तंबाखू आणि ड्रिंक्सकडे न बघणं आणि जर सवयी असतील त्यांना ताबडतोब थांबवणं, एस्पेशली तंबाखू, हे फार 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 महत्त्वाचं आहे. पाणी भरपूर पिणं, कॉफी आणि कोक कमी पिणं, झोप घेणं, रोज एक तास ब्रिस्क वॉकिंग किंवा स्विमिंग किंवा पोहणे किंवा सायकलिंग किंवा ट्रेडमिलचे लाभ घेणं, ॲक्टिव्हिटी करणं, सॅलड, फळं, भाज्या, नैसर्गिक गोष्टी, चांगलं तेल, चांगलं मीठ. I think this is a key to long life. तुम्हाला जर शंभर वर्षाचं टार्गेट असेल जगण्याचं, जशी तुमची आज टार्गेट्स आहेत, अं, पैशाची टार्गेट्स आहेत, ह्याची टार्गेट्स आहेत, त्याची टार्गेट्स आहेत, तसं माझ्या मते सगळ्यात माझं महत्त्वाचं टार्गेट is शंभर वर्ष जगणं. तर ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत तुम्हाला जर ते टार्गेट तुम्हाला अचीव्ह करायचं असेल. सगळ्या पेरेंट्सना कळकळीची विनंती आहे, मुलांना तुम्ही तसं मोटिवेट करा. नुसते फोन देऊन त्यांना कोक आणि बर्गर समोर न ठेवता त्यांना चालायचा हे करा, चालायचं त्यांना प्रोत्साहन देणं आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा. बर्थडे सेलिब्रेट करायचे तर एक ओट्सचं सॅलड वगैरे असं खाऊ घाला, ना की केक आणि वेफर्स, जे हल्ली आपल्या एक सोसायटीत नॉर्म झालाय. I think charity begins at home आणि ह्या वयापासूनच, मुलांपासूनच आपली इन्व्हेस्टमेंट आहे आणि ह्या वया गटाला आपल्याला टार्गेट करणं फार महत्वाचं आहे.
सर, तरुण अ, लोकांमध्ये जास्त हा प्रभाव दिसतोय आणि नेमकं हार्ट अटॅक येतोय की ॲसिडिटीचं एक कारण आता समोर येतं, नेमकं कसं बघितलं पाहिजे, काळजी?
सो ॲसिडिटी हा एक अ, फार एक एक दुय्यम सिम्पटम आहे. म्हणजे हा कधी कधी पोटाचा ॲसिडिटीच असते किंवा कधी कधी हार्ट अटॅकही असू शकतो. आता दुर्दैवाची गोष्ट आहे, काही अ, महिन्यापूर्वी एक मुलाला ॲसिडिटी होत होती, स्वतः ड्राईव्ह करून आला आणि त्यांनी एका टू व्हीलर ठोकला, टू व्हीलरच्या माणसाचा मृत्यू झाला. हा माणूस आला आमच्याकडे, आम्ही त्याला ट्रीट केला, आम्ही त्याला जगवलं आणि त्याला दुसरं आयुष्य दिलं. त्याला एक आठवड्यापासून ॲसिडिटी होत होती आणि म्हणून त्याला ॲसिडिटीचं औषधं चालू होतं. म्हणून महत्वाचं काय आहे, तुम्हाला जर ॲसिडिटी होत असेल, जर मी फास्ट चालतो आणि मला ॲसिडिटी होते आणि बसलं की मला बरं वाटतंय, हा एक रेड फ्लॅग सिम्पटम म्हणतो आम्ही. खाल्लं की पोटात जळजळ होणं may not be a red flag symptom, but चालताना जर तुम्हाला ॲसिडिटी सारखे सिम्पटम्स असतील तर ते फार महत्वाचे. नियरेस्ट किंवा जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा, कार्डिओलॉजिस्टशी, तुमच्या कार्डिओलॉजिस्टशी तुम्ही कन्सल्ट करा, रेक्विजिट टेस्ट करून घ्या, इन्व्हेस्टिगेट करा, तुमचं कोलेस्ट्रॉल बघा, शुगर बघा.
तुम्ही काय काय चुकीचे पद्धतीने तुमचं आयुष्य तुम्ही जगताय ह्याच्याकडे परत तुम्ही रिलुक म्हणजे परत पाहणी करा आणि ते रेक्टिफाय करायचा प्रयत्न करा. सो कळकळीची विनंती आहे की ऍसिडिटीचं सिम्पटम ह्याला दुर्लक्ष न करता त्याचं नेमकं काय निदान निघतंय हे तुम्हाला इन्व्हेस्टिगेट करणं फार महत्वाचं आहे.
आमच्या प्रॅक्टिसमध्ये सर किती वयोगटाचे लोक जी तुम्हाला वाटत की तरुणांना ही लाग जास्त लागण आहे म्हणजे सर?
आता सगळं करंट सिनारिओ बघून मला असं वाटतंय अठरा वर्षाचा वर सगळ्या मुलांना, लोकांना आपल्याला स्क्रीन करणं, every adult should be screened with cholesterol, H B A one C आणि काही टेस्ट आहेत, H S C R P, lipoprotein small a, lipid profile, ApoB. हे ए आय आणि आमच्या एक्सपिरियन्स सांगतं की ह्या आम्ही टेस्ट करून we can predict heart health today and for the future. So अत्यंत महत्वाचं आहे की ह्या सगळं plus two D echo, structurally heart कसं माझं पंपिंग करतंय, टी एम टी मी पळालो की माझं काय सिच्युएशन आहे हार्टची, या बेसिक सगळ्या टेस्ट, ईसीजी वगैरे, they are all very complementary test. So blood test, E C G, two D echo आणि टी एम टी I think गरजेचं आहे प्रत्येकाला एक स्क्रीनिंग टेस्ट म्हणून करणं.
नाव आपलं सर नाव आहे?
मी डॉक्टर अनुज अनिरुद्ध साठे, एक D M cardiologist at White Lotus International Hospital, Kalamboli.